सर्वांना नमस्कार. पुणे जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट क पुणे या संघटनेच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त आजी माजी पदाधिकारी व सर्व आजी माजी सदस्य यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो व हा वर्धापन दिन चिराव होवो अशी प्रार्थना करतो. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील उपस्थित असलेले आजच्या वर्धापन दिनाचे प्रमुख पाहुणे आदरणीय न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे मॅडम, उच्च न्यायालय मुंबई तथा पुणे न्यायिक जिल्ह्याच्या पालक न्यायमूर्ती, आदरणीय न्यायमूर्ती श्री संदीप मारणे साहेब, उच्च न्यायालय मुंबई तथा पुणे न्यायिक जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती, आदरणीय श्री मनोज शर्मा साहेब, प्रबंधक निरीक्षणे 1, उच्च न्यायालय मुंबई, आपले कुटुंब प्रमुख आदरणीय श्री महेंद्र महाजन साहेब, प्रमुख जिल्हा न्यायाधीश पुणे, की जे संघटनेला नेहमी वेळ देतात, संघटनेच्या कार्यक्रमात सहभागी होतात व कर्मचाऱ्यांना नेहमी मार्गदर्शन करतात. आदरणीय श्री निकम भाऊसाहेब, अध्यक्ष महासंघ, तसेच आपल्या संघटनेचे विद्यमान अध्यक्ष श्री आलमले भाऊसाहेब, तसेच महासंघाचे उपस्थित पदाधिकारी व राज्यातून विविध जिल्ह्यातून आलेले सर्व जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी, संघटनेचे सध्याचे विद्यमान कार्यकारी मंडळ, संघटनेचे माजी सचिव श्री विश्वास शिंदे की जे सध्या न्यायिक अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, दुसरे माजी सचिव श्री किरण महेंद्रकर भाऊसाहेब, संघटनेचे माजी अध्यक्ष खोपडे भाऊसाहेब, दीपक शिंदे भाऊसाहेब, वाघ भाऊसाहेब, वरखडे भाऊसाहेब, अभ्यंकर भाऊसाहेब आणि अलमले भाऊसाहेब, पतसंस्थेचे सचिव श्री विशाल निकम भाऊसाहेब, यशवंत गिरमे भाऊसाहेब, नंदकुमार बहिरट भाऊसाहेब, लालासाहेब साळवे भाऊसाहेब, संगीता टिळेकर मॅडम, हेमंत परकंडे भाऊसाहेब हे सर्व संचालक व राजाराम मलगे उपाध्यक्ष भाऊसाहेब. स्टेनो संघटनेचे अध्यक्ष श्री प्रमोद मोरे व सर्व पदाधिकारी, बेलीफ संघटनेचे अध्यक्ष राष्ट्रपाल शिरसाट व सर्व पदाधिकारी, बेलीफ महासंघाचे उपाध्यक्ष गणेश बदे भाऊसाहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी, वर्ग 4 संघटनेचे अध्यक्ष श्री राजाराम मलगे भाऊसाहेब व सचिव राम खरपुडीकर भाऊसाहेब, उपाहारगृह संस्थेच्या उपाध्यक्षा रेश्मा जाधव व खजिनदार संतोष टिबे, राजेश तेलावडे भाऊसाहेब, राजू बावणे साहेब भाऊसाहेब, अभय बोरकर भाऊसाहेब, शेखर साळुंके भाऊसाहेब, प्रवीण करपे भाऊसाहेब हे सर्व संचालक. पुणे वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री संतोष खामकर व सर्व पदाधिकारी, उपस्थित न्यायिक अधिकारी आदरणीय श्री वाघमारे साहेब, आदरणीय वाघमारे मॅडम, वरिष्ठ न्यायालयीन व्यवस्थापक डॉक्टर श्री अतुल झेंडे सर, जिल्हा न्यायालय पुणेच्या प्रभारी प्रबंधक सौ सुनेत्रा जोशी मॅडम, सर्व सेवानिवृत्त कर्मचारी, सर्व अधीक्षक, सहाय्यक अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक व बंधू भगिनींनो, आजचा हा सुवर्ण क्षण आहे. आपले आदरणीय पालक न्यायमूर्ती, आपले कुटुंब प्रमुख आदरणीय श्री महाजन साहेब आणि आपले रक्षणकर्ते महासंघाचे अध्यक्ष येथे हजर आहे. हा सुवर्ण कांचन योग म्हणावा लागेल. आजचा हा वर्धापन दिन साजरा करताना मला विशेष आनंद होत आहे व गौरव वाटत आहे. पुणे ही शूरांची, वीरांची, संतांची, वारकऱ्यांची, समाजसुधारकांची भूमी, कलाकारांची भूमी असून श्री शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याच्या या पुण्याची जडणघडण झाली आहे. पुणे न्यायिक जिल्हा हा भारतातील सर्वात मोठा न्यायिक जिल्हा आहे. या संघटनेचा यावर्षी 21वा वर्धापन दिन असून संघटनेचे 780 पेक्षा अधिक सदस्य आहे. न्यायो परमप्रतिष्ठा हे या संघटनेचे ब्रीदवाक्य आहे. पुण्याची सध्याची सामाजिक स्थिती पाहता सहजच लक्षात येते की न्यायालयासमोर व न्यायालयीन कर्मचाऱ्यांसमोर किती आव्हाने आहेत. या आव्हानांना सामोरे जाऊन पुणे जिल्ह्यातील कर्मचारी हसतमुखाने काम करत आहे हे मला अभिमानाने नमूद करावेसे वाटते. कर्मचाऱ्यांचे हिताचे निर्णय घेण्यासाठी आपली संघटना महासंघाच्या मार्गदर्शनाखाली नामदार उच्च न्यायालय मुंबई व नामदार व माननीय प्रमुख न्यायाधीश साहेब पुणे यांच्याशी सातत्याने सविनय पत्रव्यवहार करत असते. दर महिन्याला या संघटनेतील जे कर्मचारी सेवानिवृत्त होतात त्यांना महाप्रमुख जिल्हा न्यायाधीश साहेब पुणे यांच्या हस्ते संघटनेचे सन्मानचिन्ह दिले जाते. कर्मचाऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी संघटना नेहमी अग्रस्थानी असते. इतर संघटनाचे पदाधिकारी व कर्मचारी यांच्याशी समन्वय साधून संघटना आपले मार्गक्रमण करत आहे याचा मला विशेष अभिमान आहे. आपल्या संघटनेची स्थापना नोव्हेंबर 2003 मध्ये झाली व तेव्हापासून आज प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर वर्धापन दिन साजरा होत आहे याचा मला गौरव वाटत आहे. कर्मचाऱ्यांच्या समस्या, समान काम समान वेतन, नामदार उच्च न्यायालय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी, शेट्टी आयोग याबाबत आपणास महासंघाचे अध्यक्ष अवगत करतीलच. या सर्व कामामध्ये आम्हाला प्रोटोकॉलचे सर्व कर्मचारी व तेथील सहाय्यक अधीक्षक संतोष घोडके भाऊसाहेब यांचं विशेष सहकार्य लाभतं. संघटनेचा वर्धापन दिन साजरा करणे बाबत माझ्या मनातील संकल्पना आपल्याला सांगितली आणि सर्व सदस्यांनी ती उचलून धरली व इतिहासात सुवर्णाक्षराने लिहावा असा हा आजचा कार्यक्रम आहे. आपल्याकडून आम्हा पदाधिकाऱ्यांना जी ऊर्जा आणि जी शक्ती मिळते त्या ऊर्जेला, त्या शक्तीला माझा नमस्कार. येथे मला श्री सप्तशतीतील एक ऋचा आठवते. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
आता माझ्या मनामध्ये दोन संकल्पना आहे. त्यातील पहिली म्हणजे कर्मचाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेणे, कारण काही कर्मचारी गायन करतात, काही वादन करतात, नृत्य करतात, काही विनोदी किस्से सांगतात. या सर्वांना व्यासपीठ मिळावे म्हणून. व दुसरी संकल्पना म्हणजे कर्मचाऱ्यांची सहल नेणे. ज्याप्रमाणे आपण वर्धापन दिनाला प्रतिसाद दिला, त्याप्रमाणे या दोन्ही संकल्पनांना प्रतिसाद द्याल ही अपेक्षा. संघटना म्हणजे काय असते याचे उदाहरण म्हणजे आपली संघटना असली पाहिजे असे माझे मत आहे. आपण जो मला प्रतिसाद दिला, माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. आज स्टेनो संघटना, बेलीफ संघटना, वर्ग 4 संघटना आणि आपली संघटना एकत्र या एकाच छत्राखाली जमली आहे व सर्व अवघे एक झाले आहे. थोडक्यात, अवघा रंग एक झाला, रंगी रंगाला श्रीरंग. पुनश्च एकदा अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.